उपवास म्हटलं का आपल्याला काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं. नवरात्री विशेष आज आपण रताळ्याचे कटलेट बनवूयात. इथे आपण रताळी घेतलेली आहेत स्मॉल साईज आणि ते मी उकडून घेतलेत. आता ह्याचे सगळे जे सालं काढून घेऊयात. सालं काढून झाली की आपण ह्याला किसणीने किसून घ्यायचेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मॅश करू शकता, अति जास्त शिजलेली असतील तर. मी असे कोरडे कोरडे चांगले शिजवून घेतलेत. इथे थोडंसं अर्धा चम्मच मी जिरं घेतले, काळं मिरी घेतले, मिरचीचा ठेचा घेतलाय. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घ्या. इथे मी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, ते चार चम्मच एवढं घेतले. तुमच्याजवळ जर शिंगाड्याचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिरा किंवा भगरीचं पीठ घेतलं तरीही चालेल. चवीनुसार इथे आपण मीठ घेतलंय. मी सेंदो मिठाचा वापर केला आणि अगदी कमी कमी पाणी एवढ्यात आपण हे मिश्रण मळून घ्यायचं. छान, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. छोटे छोटे गोळे करून इथे आपण कटलेट तयार करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही हॉट शेपच्या आकारातही कटलेट तयार करून घेऊ शकता. मी इथे गोल आकाराचेच केलेले आहे आणि हे कटलेट इतके सुंदर बनले होते की माझ्या मुलांनीच सगळे फस्त केले. उपवास फक्त माझाच होता, पण मला फक्त दोनच खायला मिळाले. ठीक आहे, रेसिपी खूप सुंदर झाली होती आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. इथे आपण थोडं तेल घेतले आणि शॅलो फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूने अल्टी-पलटी करायचे आहे कटलेट. खमंग खुसखुशीत असे रताळ्याचे कटलेट इथे आपले तयार झालेले आहे. ते तुम्ही दही सोबत किंवा पुदिना चटणी सोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.